मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बुधवारी सायंकाळी अहिल्यानगर शहरातून काढलेल्या मिरवणुकीत राजकीय नेत्यांसह गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा फलकही झळकवला गेला. लॉरेन्स बिश्नोईच्या फलकावर I am a Hindu mad a mad असा उल्लेख करण्यात आला होता. विशेष म्हणजे बिश्नोईच्या फलकामागेच मंत्री नितेश राणे यांचीही छबी झळकवली गेली. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये गँगस्टरचा फलक झळकल्याने शहरात खळबळ उडाली. बिश्नोई व मंत्री राणे यांचे फलक झळकवले जात असल्याची चित्रफीत प्रसार माध्यमांवर प्रसारित झालेली आहे. शहरात यापूर्वी गणेशोत्सव प्रतिष्ठापनेच्या व विसर्जनाच्या मिरवणुकीत राजकीय नेत्यांच्या छबी असलेले फलक झळकवण्याच्या घटना घडल्या. मात्र आता गँगस्टरची छबी असलेले फलकही झळकावले गेले आहे. एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा फलक झळकावला. आज शिवजयंतीच्या मिरवणुकीत पहलवान प्रतिष्ठान माळीवाडा, शिवबा प्रतिष्ठान मल्हार चौक, साई संघर्ष युवा मंच वसंत टेकडी, जनता गॅरेज सावेडी, छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती नालेगाव या मंडळांनी सायंकाळी शहरातील जुन्या बस स्थानकाजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून मिरवणुकीस सुरुवात केली. माळीवाडा वेस, पंचपीर चावडी अशा चित्रपटगृह, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रस्तेमार्गे मिरवणूक दिल्ली दरवाजाबाहेर पडली. मिरवणूक पंचपीर चावडी भागात असताना लॉरेन्स बिश्नोईचा फलक झळकावला गेला. मिरवणुकीत पोलीस बंदोबस्त होता, मात्र कोणीही हा फलक झळकवण्यास प्रतिबंध केला नाही. याच मिरवणुकीत नथुराम गोडसे, स्वातंत्र्यवीर सावरकर, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे छायाचित्र असलेले फलकही झळकावले गेले. दुसऱ्या एका संघटनेने मंत्री नितेश राणे यांचे छायाचित्र असलेला फलकही झळकावला. याच फलकाच्या पाठीमागील बाजूस लॉरेन्स बिश्नोईचे छायाचित्र असलेला फलक होता. या फलकावर I am Hindu a mad a mad असे लिहिले होते. नथुराम गोडसे यांचे छायाचित्र यापूर्वी शिवजयंतीतही झळकवले गेले होते, परंतु आता लॉरेन्स बिश्नोईचे छायाचित्र झळकावले गेल्याने चर्चेचा विषय ठरला आहे. या मिरवणुकीत मंडळ पुढे नेण्याच्या कारणावरून दोन गटात वाद झाले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही गटांना रोखले. मिरवणुकीत भगवे ध्वज घेऊन कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणूक शांततेत पार पडली. यापूर्वी पोलिसांनी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत होणारे वाद लक्षात घेऊन राजकीय नेत्यांचे फलक झळकवण्यास प्रतिबंध केला होता. मात्र तरीही असे फलक झळकावले जात आहेत. आता त्याची लागण शिवजयंतीच्या मिरवणुकीला झाली आहे. या मिरवणुकीतही स्थानिक नेत्यांसह राज्य व राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांचे फलक झळकवले जात आहेत. आता तर गँगस्टरचा फोटोही झळकावला गेला. छत्रपतींच्या जयंती मिरवणुकीमध्ये कोणत्याही राजकीय नेत्याचे किंवा इतर कुणाचेही फलक दिसू नये, कारण ज्यांच्या जयंतीची मिरवणूक आहे त्यांच्या कार्याचे, विचारांचे फलक असायला हरकत नाही. मात्र असे इतर कोणाचेही फलक घेऊन मिरवणुकीमध्ये आले तर ते योग्य नाही असे मला तरी वाटते. यावर तुमचे काय मत आहे हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत राहा INSIDE STORY. नमस्कार.